माळेगाव या ठिकाणी शासकीय वनजमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी झोपड्या बांधून अवैधरित्या राहणाऱ्या लोकांना निष्कासित करण्यासाठी वन विभाग, पोलीस आणि SRPFची टीम गेली असता त्या ठिकाणी सदर अतिक्रमणधारक यांनी सदर पोलीस, वन विभाग आणि SRPFच्या टीमवर सशस्त्र हल्ला करून 16 लोकांना जखमी केलेले आहे. सोबतच 8 ते 10 गाड्यांचे फोडून नुकसान केलेले आहे. सदर आरोपी विरोधात गुन्हा नोंद करण्यात येणार आहे. सुरुवातीला अतिक्रमणधारकांना त्यांचा अतिक्रमित क्षेत्रातील झोपड्या काढण्यासाठी दुपारी 2 वाजेपर्यंत वेळ देण्यात आला. त्यांच्या सांगण्यावरूनच सदरचा वेळ देण्यात आला होता, परंतु दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी झोपड्या काढल्या नाही आणि जेव्हा प्रशासन कारवाई करण्यास गेले तेव्हा त्यांनी सशस्त्र हल्ला केला.
असंही सांगण्यात होतं की काही कुठलं पत्र येणार आहे स्थगितीसाठी,
नाही.
त्याच्यामुळे थांबले होते. काय सांगाल नेमकं?
नाही, त्यांना वेळ देण्यात येत होता की त्यांनी स्वतःच्या हातानं स्वतःचं काढून घेण्यासाठी वेळ देण्यात आलेला होता.
सध्या काय ठरलेलं आहे? प्रशासनचे लोक जे अधिकारी आहेत ते परत गेलेले आहेत.
जखमी लोकांना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेले आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहे आणि यानंतर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
सर, या लोकांवर जे काही कर्मचारी हल्ला झाला, किती कर्मचारी जखमी आहेत आणि कशा माध्यमातून त्या नागरिकांनी हल्ला केलेला आहे? कुठले शस्त्र होते?
लाठ्या काठ्या, कोयता, मिरची पावडर, दगड यामार्फत हल्ला झालेला आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जखमी लोक, त्याच्यामध्ये एकूण 17 कर्मचारी जे आहे ते जखमी आहे.
किती कर्मचारी आहेत?